नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस पी एज्युकेशनमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लातूर जिल्ह्यामध्ये जो पोलीस वाहन चालकाचा पेपर आज झालेला आहे, म्हणजे चौदा जुलै दोन हजार चोवीसला जो पेपर झालेला आहे, ते पेपरमध्ये जे वीस गुणांसाठी तांत्रिक प्रश्न विचारलेले होते ते पाहणार आहोत. कारण ज्या विद्यार्थ्यांचे अजून पेपर व्हायचे बाकी आहे त्यांना या प्रश्नांचा नक्कीच फायदा होईल आणि तेच प्रश्न रिपीट देखील होऊ शकतात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. पहिला प्रश्न आहे, झेब्रा क्रॉसिंगच्या ठिकाणी तुम्ही. ऑप्शन्स आहेत, आहे त्याच वेगाने जाण्यास हरकत नाही, थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्या, वेग कमी करून सावधानतेने जाल की थांबून आणि जड वाहतूकवाल्यांना जाऊ द्यावे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्या. पुढचा प्रश्न, या चिन्हाचे अर्थ सांगा. ऑप्शन्स आहेत, दोन्ही बाजूने पार्किंग, या दिशेने पार्क करा, इथे पार्क करू नये की यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, या दिशेने पार्क करा. पुढचा प्रश्न, मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालकाजवळ असणे आवश्यक आहे. काय असणे आवश्यक आहे? ऑप्शन्स आहेत fitness certificate, insurance certificate, driving licence की यापैकी सर्व. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, यापैकी सर्व. ठीक आहे, मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालकाजवळ हे सर्व डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहे, म्हणून ऑप्शन डी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न, वाहनाच्या मागे अगदी जवळ धोकादायकरित्या वाहन चालविणे यास काय म्हणतात? पहा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी हा प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि पहा यावर्षी देखील हा प्रश्न रिपीट झालेला आहे, म्हणजे हा प्रश्न I am P आहे. ऑप्शन्स आहेत danger driving, tail gating, rash driving की बॅक गेटिंग. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, टेल गेटिंग. पुढचा प्रश्न, हे चिन्ह काय दर्शविते? परीक्षेमध्ये तुम्हाला चिन्हावर प्रश्न विचारले जातात, चिन्हांचा देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. ऑप्शन्स आहेत वेग मर्यादा ताशी दोन किलोमीटर, दोन मीटरपेक्षा अधिक रुंदी असणाऱ्या वाहनांना प्रवेश बंद, दोन मीटरपेक्षा अधिक उंची असणाऱ्या वाहनांना प्रवेश बंद की यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, दोन मीटरपेक्षा अधिक रुंदी असणाऱ्या वाहनांना प्रवेश बंद. पुढचा प्रश्न, Central Institute of Road Transport ही संस्था कोणत्या शहरात आहे? ऑप्शन्स आहेत पुणे, मुंबई, नागपूर की नाशिक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, पुणे. ठीक आहे, Central Institute of Road Transport ही संस्था पुण्यात आहे, म्हणून ऑप्शन ए आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न, निळी नंबर प्लेट काय दर्शविते? ऑप्शन्स आहेत ट्रान्सपोर्ट वाहन, राष्ट्रपती किंवा राज्यपाल वाहन, विदेशी प्रतिनिधी वाहन की इलेक्ट्रिक वाहन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, विदेशी प्रतिनिधी वाहन. पुढचा प्रश्न, वैध ड्रायव्हिंग लायसन्स नसताना आपण वाहन चालवित असताना अपघात झाल्यास विमा कंपनी. ऑप्शन्स आहेत अंशतः नुकसान भरपाई देते, संपूर्ण नुकसान भरपाई देते, नुकसान भरपाई देत नाही की अर्धी नुकसान भरपाई देते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, नुकसान भरपाई देत नाही. पुढचा प्रश्न, दारू पिऊन वाहन चालविणे हे कृत्य मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कोणत्या कलमान्वये गुन्हा आहे? ऑप्शन्स आहेत कलम एकशे बारा, कलम एकशे एकोणनव्वद, कलम एकशे पंच्याऐंशी की कलम एकशे चौऱ्याऐंशी. हा प्रश्न देखील पहा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी विचारण्यात आला होता. I am P प्रश्न आहे. यावर्षी देखील पहा हा प्रश्न रिपीट झालेला आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, कलम एकशे पंच्याऐंशी. पुढचा प्रश्न, मार्गिका आखलेल्या रस्त्यावरून तुम्ही वाहन नेताना. ऑप्शन्स आहेत वाहन मार्गिकेमधून चालवू व मार्गिका बदलताना योग्य तो इशारा देऊ, वेगाने वाहन चालवू, अतिशय कमी वेगाने वाहन चालवू की वाहन सावकाश डाव्या किंवा उजव्या बाजूने चालवू. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, वाहन मार्गिकेमधून चालवू व मार्गिका बदलताना योग्य तो इशारा देऊ. पुढचा प्रश्न, ब्लॅक स्पॉट ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? खूपच I am P प्रश्न आहे हा. ऑप्शन्स आहेत रस्त्यावरील वारंवार अपघात होणारे ठिकाण, वारंवार विद्युत प्रवाह बंद होण्याचे ठिकाण, चालकाला थांबून लूट होण्याची शक्यता असण्याचे ठिकाण की यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, रस्त्यावरील वारंवार अपघात होणारे ठिकाण. पुढचा प्रश्न, चालकाने लायसन्स व नोंदणीचे प्रमाणपत्र हजर करणे किंवा दाखविणे यासंबंधी तरतूद. ऑप्शन्स आहेत मोटार वाहन कायदा कलम एकशे तीस, मोटार वाहन कायदा कलम एकशे एकतीस, मोटार वाहन कायदा कलम एकशे चौतीस की मोटार वाहन कायदा कलम एकशे बत्तीस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, मोटार वाहन कायदा कलम एकशे तीस. पुढचा प्रश्न, बी एस चार, बी एस सहा ही मानके कशाशी संबंधित आहे? ऑप्शन्स आहेत वाहनातून निघणारे उत्सर्जन किंवा प्रदूषके, वाहनाचा रजिस्ट्रेशन नंबर, वाहनाचा बांधा आणि शक्ती, वाहनाचा वेग. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, वाहनातून निघणारे उत्सर्जन किंवा प्रदूषके. पुढचा प्रश्न, हे चिन्ह काय दर्शविते? ऑप्शन्स आहेत टी आंतरछेद, वाय आंतरछेद उजवीकडे, वाय आंतरछेद डावीकडे की पुढे रस्ता नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, वाय आंतरछेद उजवीकडे. पुढचा प्रश्न पाहूयात, हे चिन्ह काय दर्शविते? ऑप्शन्स आहेत प्रवेश बंद, जाणाऱ्या व येणाऱ्या वाहनास बंदी, पुढे धोका आहे की पादचारी सडक पार बंदी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, जाणाऱ्या व येणाऱ्या वाहनास बंदी. पुढचा प्रश्न, वाहनाची गती कमी करताना डॅश. ऑप्शन्स आहेत आधी क्लच दाबून मग ब्रेक दाबावा, आधी ब्रेक दाबून मग क्लच दाबावा, ब्रेक व क्लच एकाच वेळेस दाबावे की हँडब्रेक वापरावे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आधी ब्रेक दाबून मग क्लच दाबावा. पुढचा प्रश्न, तीव्र व उताराचा घाट उतरना उतरताना तुमचे वाहन. ऑप्शन्स आहेत वरच्या गिअरमध्ये असावे, गिअर न्यूट्रल ठेवून इंजिन बंद करणे, तेवढ्या तीव्रतेचा चढ चढण्यासाठी जो गिअर वापरावा लागतो त्याच गिअरमध्ये असावे की ब्रेक व क्लच एकाच वेळी दाबावे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, तेवढ्या तीव्रतेचा चढ चढण्यासाठी जो गिअर वापरावा लागतो त्याच गिअरमध्ये असावे. पुढचा प्रश्न, द्रुतगती मार्गावरील अगदी उजवीकडील मार्गिका ही. ऑप्शन्स आहेत कोणत्याही वाहनांनी वापरावे, फक्त ओव्हरटेक करण्यासाठी वापरावे, वेगाने जाणाऱ्या वाहनांसाठी राखीव असते की पर्याय ए व सी बरोबर आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, फक्त ओव्हरटेक करण्यासाठी वापरावे. द्रुतगती मार्गावरील अगदी उजवीकडील मार्गिका ही फक्त ओव्हरटेक करण्यासाठी वापरावे. पुढचा प्रश्न, हे चिन्ह काय दर्शविते? ऑप्शन्स आहेत मध्यभागी गटार आहे, पुढे पूल आहे, पुढे दुभाजकामध्ये अंतर की वाय अंतरछेद. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, पुढे दुभाजकामध्ये अंतर. पुढचा प्रश्न पाहूयात. शेवटचा प्रश्न आहे, मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कलम एकशे बारा अन्वये. ऑप्शन्स आहेत वाहनाची वेगमर्यादा ओलांडू नये, मद्यप्राशन करून वाहन चालवू नये, वाहनाचा कर भरल्याशिवाय वाहन रस्त्यावर चालवू नये की यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, वाहनाची वेगमर्यादा ओलांडू नये. अशाच प्रकारचे जर तुम्हाला प्रश्न पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या एस पी एज्युकेशन या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे प्रश्न आपण याच्या पुढच्या सेशन्समध्ये म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये देखील घेणार आहोत. जे पेपर आतापर्यंत तुमचे वाहन चालकाचे झालेले आहेत ते प्रश्न आपण जे वाहन चालकाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते प्रश्न आपण पुन्हा एकदा घेणार आहोत. तुम्हाला काय करायचे आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांना देखील या प्रश्नांचा फायदा होईल. Thank you.